विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी पुस्तकी ज्ञान न देता त्यांना आजूबाजूच्या समाजातील व्यवसायाची दिली माहिती. श्री SHP high school व माननीय आनंदराव पाटील चुयेकर ज्युनियर कॉलेज, चुये, तालुका करवीर च्या विद्यार्थ्यांची गणपती मूर्ती तयार करणाऱ्या कारखान्याला भेट. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सतत कार्यरत राहणाऱ्या श्री SHP हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांना केवळ पुस्तकी ज्ञान न देता त्यांना आजूबाजूच्या समाजातील व्यवसायांची माहिती मिळावी या उद्देशाने चुये गावातील गणपती मूर्ती तयार करणाऱ्या कारखान्याला भेट देण्याचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये इयत्ता सातवी व आठवी विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी झाले. गणपती मूर्ती तयार करणाऱ्या कारखान्यामध्ये जाऊन प्रत्यक्षात ती मूर्ती तयार होतानाची प्रक्रिया विद्यार्थ्यांना पाहावयास मिळाली. गणपतीची एक मूर्ती तयार करण्यामध्ये किती कारागिरांचे कष्ट असतात याची जाणीव या निमित्ताने विद्यार्थ्यांना झाली. विद्यार्थिनींनी माजी विद्यार्थी दिगंबर कुंभार या कारागिरांना प्रश्न विचारून त्यांची मुलाखत घेतली. समाजातील विविध घटकांच्या कष्टांची जाणीव विद्यार्थ्यांना व्हावी व विद्यार्थ्यांमध्ये श्रमप्रतिष्ठा वाढीस लागावी या हेतूने मूर्ती तयार करण्याच्या कारखान्याला दिलेली ही भेट अत्यंत यशस्वी ठरली. या भेटीचे नियोजन शाळेचे मुख्याध्यापक श्री PR Kamble, सौ SS Khatangalekar madam, BN Kumbhar sir, Jadhav sir यांनी केले. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.